मंडळी, ही चॅनल काढून काय फायदा व्हायचा तर लांबच राहिला बघा, पण नसलेल्या झंझटी मात्र झाल्यात बघा. आता नवरा बायकोच्या जर कुरकुऱ्या झाला, आता तसंच झालंय, कुरकुऱ्या झाल्या की गेलं राग राग सायकल डुब घेऊन त्या टमाटे डुबायला. आता मी स्टँड बिंड इतक्या वेळ लावून तंग तयार होऊन वाट बघत बसले, ती लांबून माझ्या बघतेत निसती. लांबून मध्ये आता बोलवी ती, मग बोलवी ती, पण ती मनानं कुठलं येते तर, पुरुषार्थ आडवा येतय की इथं मलाच कुठला अर्थ उरलेला नाही तेवढा. मीच पांचट आहे, मलाच जावं लागतं त्यांना बोलवायला करायला, ती मनानं येत नाहीत आता. आता बघा की मी गेल्याशिवाय येणार नाही, तर तवर घरला जायचा टाइम होतोय, कवा करायचं व्हिडिओ मग? आणि पुन्हा जे टाकेल त्याला बी तुम्हीच प्रतिसाद काय द्यायचं असते ते देत ना हो. ना ना डिवोर्सला जर घटस्फोट म्हणते ती, तर लग्नाला काय घटस्थापना म्हणायचं का मग?
हा. हा. म्हणत असतील बा, काय सांगता येत नाही. घिकूर पण लाग बर का मला. बाळा आंबू, कधी अभ्यास करणार आहेस तू? 3 वर्ष झालं चौथीमध्येच बसते, पाचवी मध्ये तुला जायचंय का नाही बरं?
सर, एकतर काही येत नाही आणि जे येत आहे ते लक्षात राहत नाही, लक्षात राहिलं तर पेपरात येत नाही. आता मी नाही तुमच्या शाळेत जाणार, तुमच्या आईलाच नाही सांगते. आता मी बघा घरी जाऊन मला लय सरकावलं म्हणून आता. देवानं मला 3 वरदान दिले, ते 3 तशी सगळ्याच बाईले दिलेली असते ती, पण माझ्यावर जरा जास्त कृपा आहे देवाची. आवडती भक्त असेल मी. धुन भांडी स्वयंपाक, धुन भांडी स्वयंपाक, धुन भांडी स्वयंपाक बंदच नाही बरं.
मंडळी नमस्कार. लग्न झाल्यावर नवरा बायकोच्या गळ्यात मंगळसूत्र घालतो.
मग का बायको तरी काय सगळं स्वतःपाशीच ठेवती वय? बायको बी मंगळ नवऱ्याला देऊन टाकते, सूत्र तेवढे आपल्यापाशी ठेवती. सगळं सांभाळायला काय तिला येड लागलंय वय?
मंडळी नमस्कार. पहिला राजा युद्धाला गेला, एक राणी सोबत घेऊन यायचा. पहिली राणी अशी स्वागताला उभं राहायची हो. आता नुसतं पानकोबीच्या ऐवजी फुलकोबी आणला तर सगळी बॉम्बा बॉम्ब असती.
पहिल्या राणीचे बाथरूम केवढे होते माहितीये का? बाथरूम अहो आपल्याला जेवढं राहायला घर नाही त्याच्या दहापट त्यांचे बाथरूम होते मोठे मोठे मंडळी. आणि पहिल्या राजाने एक काय 10 बी राण्या आणल्या तरी एक एकीला 5-5 महल दिला, अशी त्याची अवकात होती. तिथं आपल्याला राहिलाच 5 पत्र्याचं घर आणि त्याच्यात दुसऱ्या राणीचं स्वागत करायचं.
मंडळी, सुखात राहायचं असलं का नाही पैसाच कमावा लागतोय बघा.
हा, निदान मोबाईल घ्याय पुरता तरी पैसा कमावा लागतोय बघा. अहो फुल जेवण करून मोबाईल डवचीत हातुरणात लोळणे इतकं सुख कशातच नाही बघा.
मंडळी, पहिल्या जमान्यातल्या बाया ऐकत होत्या, आताच्या बाया ऐकत नाहीत. जमाना निसता बिघडलाय आता.
कोणत्या जमान्यातल्या बाया ऐकत होत्या म्हणते ते?
पहिल्या.
बाबा, याने पहिला जमाना, कवाचा पहिला जमाना तरी बघितलाय तुम्ही? मंडळी, ती शोले पिक्चर आता जुना पुराणा लय दिवसाचा ऐक नाही. अहो, त्या शोले पिक्चर मध्ये सुद्धा ती बसंती किती सांगत होता वीरू, बसंती इन कुत्तो के सामने मत नाच बसंती, पण तरी ऐकली का? नाचतच होती. म्हणून पहिल्या जमान्यातल्या बाया ऐकत होत्या काय त्या डोंबल्याच्या ऐकत होत्या बाया. मंडळी, म्हणतात का नाही, हर कुत्ते का दिन आता है. म्हणजे त्या कुत्र्याचे सुद्धा चांगले दिवस येतात म्हणतात. मग ते कुत्र झालं असतं तरच बरं झालं असतं बघा. मंडळी, जिथं गरज असेल तिथं धाड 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 बोलायला शिकावं लागतंय.
अवश्य बोलायचं मंडळी.
होय की, शांत बसणाऱ्यावर तर लय अन्याय होतात पुन्हा मंडळी.
कारण बळी हा बकऱ्याच दिला जातो, वाघाचा नाही देत.
हा. मंडळी, तिथं करोडो रुपये कमविणारा विराट कोहली स्वतःच्या लग्नाला 50 माणसाला बोलिवतोय आणि इथं आमचं कशात ना बसत आणि चिलट तमाशेत, तरी आम्ही 1700 पुढारी, 1800 फेट, वाढ गुलाबजामुन आणि वाढ बुंदी, ह्याच्यातच आमचा काटा निघाला.
नमस्कार मंडळी.
नमस्कार नमस्कार मंडळी. देवाकडं लय मोठ्या योजना असतात बर का, ह्या लाडकी बहीण योजनेसारख्या नसतात. देवाकडे लय भारी भारी योजना असतात. कोरोना कस काय आलता कोरोना, माणसाला उग 2 वर्षात वटणीवरच आणून ठेवलं बरं कोरोनानं. अहो, भूकंप हाय, वादळ हाय, पूर हाय, देवाकडच्या योजना बंद नाहीत आणि त्या काय अशा तशा नसत्यात, अंगावर काटा आणणाऱ्याच असत्यात.
मंडळी, माणसाकडे एकच योजना आहे, ती म्हणजे कर्म.
तेवढीच नीट करा, बाकीचं सगळं नीट होतंय. बाय, धन्यवाद, नमस्कार. आपल्या फोनमध्ये लय मोठा नंबर सेव्ह करून ठेवलेला असते तर, पण त्यातल्या काय काय लोकाला आपली आठवण तवाच येते जेव्हा त्यांना चमत्काराचे मेसेज 21 जणाला पाठवायचे असते.